जागतिक दिव्यांग दिन दरवर्षी 3 डिसेंबरला जगभरात साजरा केला जातो. 1992 पासून संयुक्त राष्ट्रसंघातर्फे हा दिन जाहीर घोषित करण्यात आला असून या दिनी दिव्यांग व्यक्तींबाबत सामान्य जनतेत जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं साजरा केला जातो. प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख सुखदेव खुर्दळ यांनी असं प्रतिपादन केलं. दिंडोरी तालुक्यातील करंजवण ग्रामपंचायतच्या वतीनं आयोजित जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन करताना खुर्दळ बोलत होते.
92पासून जागतिक अपंग दिन हा संयुक्त राष्ट्राकडून साजरा करण्याची घोषणा झाली आहे. संयुक्त राष्ट्राकडून घोषणा झाल्यानंतर दरवर्षी शासकीय योजनांची दिव्यांगांना सविस्तर माहिती मिळावी, दिव्यांगांच्या अडीअडचणी समजून घ्यावी या उद्देशाने हा खऱ्या अर्थाने दिव्यांग दिन साजरा करण्यात येतो आहे. परंतु मला तरी असं वाटतं आहे की शासन स्तरावर अद्यापही तेवढी जागृती झालेली नाही. दिव्यांगाच्या बाबत जी उदासीनता आहे ती अजूनही तशीच आहे. आता नुकतीच शिव मॅडमनी घोषणा केल्यामुळे संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये दिव्यांग दिन साजरा करण्याचे आदेशही दिले, परंतु ती अंमलबजावणी प्रभावी झालेली नाही. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस शासकीय अधिकारी दिव्यांगाबाबत विचार मांडतील की त्यांना दिव्यांगांना काय अपेक्षित आहे, त्यांच्या अडचणी समजून घेतील आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने दिव्यांग दिन साजरा होईल. आज या करंजवण ठिकाणी दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. या इथे अनेक योजनांच्या माहिती किंवा अडचणी समजून घेतल्या. अशाच अडचणी तालुक्यातही इतरांच्या ग्रामपंचायतीने समजून घ्यायला हव्या त्या, अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
पण इथे करंजवण येथे जागतिक अपंग दिन साजरा करण्यात आला. आज अपंग दिनानिमित्त मला एवढंच सांगायचं आहे का ज्या आदिवासी भागामध्ये भरपूर लोकांकडे प्रमाणपत्र नाही आणि त्यांना सिव्हिल अशा ठिकाणी येण्याजाण्याची अडचण असल्यामुळे खूप म्हणजे योजनांपासून वंचित असतात. तर त्यांना प्रमाणपत्राचं जर तालुका स्तरावर जर काही नियोजन करण्यात आलं किंवा त्यांना भेटलं तिथं प्रमाणपत्र तर लाभार्थी वंचित राहणार नाही. आणि तसेच जे अपंग व्यक्ती आहेत त्यांना शासनाने जास्तीत जास्त जसं व्यवसाय आहे, रोजगार आहे जर उपलब्ध करून दिला तर त्यांना त्यांचा रोजगारासाठी किंवा जगण्यासाठी खूप मोठा फायदा होणार आहे.
डिसेंबर 2020 रोजी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आज करंजवण येथे दिव्यांग बांधवांचा मेळावा घेण्यात आलेला आहे. दिव्यांग बांधवांच्या अनेक समस्या आहेत त्या जाणून घेण्यात आलेल्या आहे. शासनाने विविध प्रकारच्या अनेक योजना आहेत त्यांचं आज या ठिकाणी वाचन करण्यात आलं. सर्वात महत्त्वाचं की दिव्यांग बांधवांसाठी जी घरपट्टी कर आहे, जो आपला कर माफ आहे तो आज 50% या ठिकाणी या निर्णय घेण्यात आलेला आहे. सरपंच यांनी पण जाहीर केलं, पंचायत समिती सदस्य यांनी पण जाहीर केलं की आम्ही या वर्षापासून दिव्यांग बांधवांना 50% कर या ठिकाणी सवलत देणार आहे. तसंच घरकुल योजना 100% घरकुल योजनामध्ये त्यांना लाभ देणार आहे. विविध योजना असतील त्यासाठी पाठपुरावा करणार आहे. सर्वात महत्त्वाचं की बऱ्याचशा बांधवांकडे अपंग प्रमाणपत्र नाही आहे, तर त्यासाठी सुद्धा त्यांना 100% पुढच्या वर्षाच्या जागतिक दिनापर्यंत 100% अपंग बांधवांना जास्तीत जास्त प्रमाणपत्र उपलब्ध होण्यासाठी या ठिकाणी मदत करण्यात येणार आहे. आणि खरोखरच आजचं एक या ठिकाणी जो जागतिक दिनानिमित्त दिव्यांग बांधवांचा जो कार्यक्रम या ठिकाणी झाला, खरोखर मनापासून आम्हालाही आनंद होतोय. खरं तर म्हटलं ते दिव्यांग बांधव हे एक अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांचं ध्येय उंचावणं या ठिकाणी गरजेचं आहे. शासनाचं पण हेच धोरण आहे. अनेक प्रकारची या ठिकाणी योजना या ठिकाणी राबवलेले आहे. सर्व बांधवांनी या ठिकाणी माहिती व्हावी, योजनांची माहिती व्हावी, या हेतून आजच्या या ठिकाणी आयोजित करण्यात आला. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती सदस्य मालती खराटे या होत्या. यावेळी परिसरातील दिव्यांग बांधवांच्या अडीअडचणी समजावून घेत विविध कल्याणकारी शासकीय योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करंजवण ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी अरुण आहेर यांनी केलं. यावेळी सरपंच रेखा मोरे, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन तालुका प्रमुख जयंत थेटे, उपतालुका प्रमुख राजेंद्र शिंपी, दहेगाव दिव्यांग सरपंच कविता बोंडवे यांसह दिव्यांग बांधव उपस्थित होते. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.